Navale पुलावर पुन्हा एकदा अपघात झाल्याची माहिती सध्या समोर येते. बातमी पुण्यातून आहे. अपघात झालेला आहे. नवले पुलावर पुन्हा एकदा अपघात झालाय. नवले पुलावर 4 ते 5 गाड्या एकमेकांना धडकल्याचं सध्या समजतंय. पुण्यातील नवले पूल हा वाहतुकीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो, रहदारीचा हा पूल मानला जातो आणि सध्या या पुलावरच पुन्हा एकदा अपघात झालेला आहे. 4 ते 5 गाड्या एकमेकांना धडकल्या आणि त्यामुळे हा अपघात झाला अशी माहिती सध्या समोर येते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अक्षय बडवे. अक्षय, काय सांगाल, हा अपघात कशामुळे झाला आणि यात किती जण जखमी झाले?
आपण जर पाहिलं तर पुण्यातील नवले पुलावर अपघाताची मालिका काही अजूनही सुरूच असल्याचं पाहायला मिळत आहे. तीव्र उतारावरून येत साधारण 4 ते 5 गाड्यांची धडक एकमेकांना बसल्याचं आपल्याला प्राथमिक माहिती आता प्राप्त झालेली आहे. अपघातात एक कंटेनरसह 3 ते 4 चारचाकी वाहनांचा सुद्धा या अपघातात सहभाग असल्यामुळे, समावेश असल्यामुळे त्यांचं देखील नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. स्थानिक पातळीवर जे जखमी आहेत त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे. मात्र एक आठवडा सुद्धा उलटत नाही त्यावेळेला आपण पाहिलं की नवले पुलावर एक अपघात घडतो आणि त्याला 8 जण मृत्युमुखी पडतात आणि अजूनही नवले पुलावरच्या ज्या तीव्र उतारावर कुठलंही उत्तर प्रशासनाकडनं काढलेलं जात नसताना आज पुन्हा एकदा हा अपघात घडलाय आणि यामध्ये 4 ते 5 गाड्यांचं मोठं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच अक्षय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे नवले पुलावरची अपघातांची मालिका थांबणार कधी असा सवाल उपस्थित होतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.